आता malvan डेपोसून आपण दांडी समुद्रकिनारी जाणार असो. शिवरायांच्या प्रतिमेस नतमस्तक होऊन आज आपण मेस्त बंधूंचा ह्या रापणीचा होडा किनाऱ्याक लागता.
रुपये, 3150, 3200 रुपये, 3250.
असा.
905, 905.
समुद्र खवळलो होतो, त्यामुळे रापण लागत नव्हती बरेच दिवस. आता 700 रुपयात टोपली असं. लिलाव बाजारात मासे घेऊन ते मग ह्या बाजारात विकूक बस मिळणारे हे मांडोळे आज 50 रुपये वाटो होता. आज आपण साधारण दर जाणून घेऊ.
500 रुपये लावलं.
तो दर 200 रुपये शेर आहे. एक शेरा आणि हे मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर Armari Maratha या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, आज मी इलय मालवणच्या मासळी लिलाव बाजारात. सध्या बरेच दिवस वादळान थैमान घातला नव्हता, त्यामुळे समुद्रातली मासेमारी जी पूर्णपणे बंद होती. malvan किनारपट्टी पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा मासेमारी होता. जवळ sindhudurg किल्लो दिसता, त्या किल्ल्याच्या जवळपास पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा मोठी मासेमारी होता. त्या समुद्र खवळल्यामुळे आणि मुसळधार पावसामुळे बरेच बरेच दिवस मासेमारी बंद होती. आज बऱ्याच दिवसांनी लोक दर्यात मासेमारीत गेले होते. त्याचप्रमाणे मेस्तांची रापण पण लागली होती. त्यामुळे बाजारात थोडेफार मासे तरी इलेले असतले, ते आज आपणाक बघूक मिळतले. ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती. चला तर जाऊया मालवणच्या मासळी लिलाव बाजारात. आता malvan डेपोसून आपण दांडी समुद्रकिनारी जाणार असो. समस्त मालवणवासियांचा तसेच मासेमारी करणाऱ्या सगळ्या बांधवांचा ग्रामदैवत असलेला ह्या दांडेश्वराचा दिवसेंदिवस सुशोभित होता. सुंदर असं मंदिराचं कळस आपणाक बघूक मिळता. दांडी समुद्रकिनाऱ्यावरच्या लोकांचा आराध्य दैवत असलेल्या श्री दांडेश्वर देवाचा दर्शन घेऊन आज आपण आपल्या malvan मासळी लिलाव बाजाराच्या व्हिडिओची सुरुवात करणार असो. ओम श्रीदेव दांडेश्वर देवताय नमः. हरि ओम दांडेश्वर बाबा. रापण मारून मेस्त बंधूंचा ह्या रापणीचा होडा किनाऱ्याक लागता. आता त्याच्यावर गेलेले खलाशी उतरत आले आणि मग ते ह्यापासून ओढूक सुरुवात करताले आणि दुसऱ्या बाजूला टांगूल लावतात, म्हणजे एक प्रकारे विशिष्ट प्रकारे रशीची बांधणी करतात आणि मग त्याच्यात टांगूल घालून मग त्या खेचला जातात. असे या बाजूक अर्धे आणि त्या बाजूक अर्धे, दुसरे बाजूक ती समोर दिसतात ते दुसरी बाजूक लोक ओढतात.
मासेमारीसाठी गेलेली होडी आता सकाळी सकाळीच किनाऱ्याक लागतात आणि ह्या किनाऱ्यावरचे मासे घेऊन मग ते लिलाव बाजारात जातात. हय हा मेस्तांची बारामाही लागणारी रापण. सध्या वादळी वाऱ्याने हैराण केल्याने होता, त्यामुळे समुद्र खवळलो होतो, त्यामुळे रापण लागत नव्हती बरेच दिवस. आता पाऊस पण थोडं कमी आहे, त्यामुळे आज बऱ्याच दिवसांनी मेस्तांची ही रापण लागली होती. समोर आपणाक दिसता तो sindhudurg किल्लो. नेहमी आपण या किल्ल्याक नतमस्तक होऊनच बाजाराच्या व्हिडिओची सुरुवात करतो. आज आपण सर्जेकोट किल्ल्यावर असलेल्या शिवरायांच्या प्रतिमेस नतमस्तक होऊन आज आपण मालवणच्या मासळी लिलाव बाजारातल्या व्हिडिओ सुरुवात करणार असो.
झाले 500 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 काय नाही कोणता 5 5 10 15 50 55 555 60 560 65 65 70 70 75 80 80 580 580 580 उठव रे बांधवचे.
बांडोशी 500 रुपये किलो,
चला 650 650 650 650 किलो 55 655 655 655 60 800 रे 700
580 रुपये किलोच्या दरान बांदोशे विकले गेले. आणि हो मोठो जो हा तो रावस हा, रावस मासो समुद्रातलो, आणि त्याचे 655 रुपये किलोचो दर चालू झालो हा. आता किती किलोचो तो बघूया.
क्वालिटी क्वालिटी बघूचा काय नाही.
कोणी घेतली ती? 605 प्रीती रे पुढे ना पळ रे मग बरोबर 55 55 60 65 70 675 75 675 80 85 90 700 5 10 710 15 20 25 30 730 35 40 800 805 805 805 810 810 15 815 815 815 820 25 30 35 35 835 835 835 835 व प्रीती 835 झाले.
रावसच्या किलोचो दर झालो 835 रुपये किलो.
835 835 झाले.
आता तो किती किलोचा तो आपण बघून घेऊया, जाणून घेऊया.
835 हो 7.5 किलो 835 40 45 50 55 800.
7.5 किलोचो ह्यो,
हे काय ना चल 7.5 किलो
7.5 किलोचो ह्यो रावस 855 रुपये किलो प्रमाणे किती होता तो बघा.
खूप जातात पहिले या.
समुद्रात मिळणारो शिंगाडो मासो. आज हे सगळे शिंगाडे 1200 रुपयाक असत. ह्यो मासो चवीक तसो बरो असतो, लाल चांगलाच होता. असो शिंगाडो मासो, सगळे शिंगाडे मासे 1200 रुपयाक असत.
500 झाले, 550, 600, 600 रुपये.
नमस्कार, good morning, very good morning.
600, 650, 700, 750, 800, 850, 850.
हे आहेत ना आपले काय ते चेरी, चेरी कसे आहेत किलो आज? समुद्रात मिळणारे तसे खाडीपट्ट्यात मिळणारे चेरी तसेच बॉईट मासे, सगळे मासे 600 रुपयात विकले गेले आहेत.
350 दे जा, उठव जा. रोख पैसे दे, रोख पैसे 350 दे. 300.
खाडीत मिळणारे हे खेकडे, मोठे खेकडे आहेत आणि तवामध्ये चलतात ते. हे तांबवशे, गोबरो आणि रावस मासे आहेत. हे आता विकत घेतलेले मासे आहेत. समुद्रातले खेकडे तसेच खाडीतले खेकडे असे आपण नेहमीच बाजारामध्ये बघतो. हे जे खेकडे आहेत ते नदीतले खेकडे आहेत आणि हे सगळे खेकडे 800 रुपयाक आहेत. एका चिंबोरे पण म्हणतात, कुर्ले पण म्हणतात. आमच्याकडे मालवणी भाषेत एका कुर्ले म्हणतात जास्त करून, नदीतले कुर्ले. बऱ्याच दिवसांनी ताजे जायबांगडे बघूक मिळाले. ही टोपली आहे जायबांगड्याची, म्हणजे ही सकाळच्या मासेमारीचे मासे असत ते आणि मस्त अगदी फ्रेश,
बांगडे 2500
एकदम फ्रेश. वादळी वाऱ्यांमुळे समुद्र खवळलेलो होतो आणि खवळलेल्या समुद्रामुळे मासेमारी बंद होती. आता सध्या थोडेफार किनाऱ्याच्या जवळपासच मासेमारी होता. आज ह्या बांगड्याची टोपल्याची किंमत 2500 रुपये असेल. सध्या मासेच कमी मिळत असल्यामुळे माशांची किमती वाढलेली असतात.
2400 सगळे मागतात, हे नाही नाही बांगडे 2500
एक टोपली 2500 रुपये बांगडे.
रुपये, 2650, 2700 रुपये, 2750, 50, 2850 रुपये, 2850, 60 रुपये, 70, 80 रुपये, 2890, 2900 रुपये, 2950, 3000 रुपये, 3050, 3100 रुपये, 3150, 3200 रुपये, 3250, 3300 रुपये, 3350 रुपये, 3700 रुपये, 3750, 3800 रुपये, 3850, 3900 रुपये, 3900 रुपये, 3900 रुपये, 3900 रुपये.
आता अगदी सकाळच्या मासेमारीचे सुरमई आणि करलीचो लिलाव चालू आहे.
3900 रुपये, 3900 रुपये, 3900 रुपये. 200 कमी नाही.
शंभरान चढलंस रे.
किती नाही चालणार ना, तूच 50 चला गोयो.
आता जसे जसे सकाळ होता तसे तसे बरेचसे बोटी किनाऱ्याक येतात आणि मग किनाऱ्याक गेलेल्या बोटीतले मासे या मासळी बाजारात येतात. कारण जाय बांगड्याची किंमत 2400 ते 2500 रुपये असाल.
भागीश्री
हा नमस्कार.
व्यवस्थित भरून घे, व्यवस्थित भरून घे.
बांगडे 2400 रुपये झाले दिले.
हट हट एक लावल्या भागीश्री झाले ना. बांगडे दिले 2400 झाले.
1000 रुपये, 1000, 1000, 1 800 रुपये, 800, 800, 800, 800 रुपये, 800, 800 रुपये.
लहान सुरमईंका सनाके म्हणतात.
805.
800 रुपये दर चालू झाला.
805, 10, 15, 20, 825, 30, 35, 40, 845, 50, 55, 60, 860, 860, भाग्यश्री, 860, 870, 75, 80, 880, 85, 900 रुपये, 900, 900 रुपये, 900, 900 रुपये, 900, 900, भाग्यश्री, 505, 905, 905, 905,
वत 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 ते वत खाली वत.
905 झालेत बघ. 905, 905. ए सुधीर.
समुद्रात गावणारो करली मासो.
1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1205 रुपये, 1200 रुपये, 1305 रुपये, 1400 रुपये, 1405 रुपये, 1410 रुपये, 1415, 1420 रुपये, 1425, 1430 रुपये, 1435, 40 रुपये, 45, 1450, 55 रुपये, 60 रुपये, 1465, 1465 रुपये, 70, 1565, 70 रुपये, 75, 1580 रुपये, 1580 रुपये, 85 रुपये, 1590, 95 रुपये, 1600 रुपये, 1605 रुपये, 1610 रुपये, 1615 रुपये, 1680 रुपये, 85 रुपये, 1990, 1990 रुपये, 1990, 95 रुपये, 1995, 2000 रुपये, 2000 रुपये, 2005 रुपये, 2010 रुपये, 2010 रुपये, 2060 रुपये, 2060 रुपये. उचल करू.
करले 2060 रुपये विकले गेले.
2600 रुपये, 2600, 2600 रुपये, 2600, 2650, 2650, 2650, 3000, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये लॉट, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3050, 3050, 3050, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 100 रुपये, 3200 रुपये, 3200 एक वार, 3200, 3200 दोन वार, 3200, 3200 अडीच वार, 3200, 3200, 3200 तीन वार.
सुरमई आणि करले असे मिक्स मासे आत्ताच्या सकाळचे दिलेले फ्रेश एकदम. आणि त्याची किंमत असं आता सध्या लिलाव झालो 3050 रुपये. 12 करले आहेत आणि सुरमई जवळजवळ 6 आहेत. असे एकूण आतापर्यंत लिलाव झालेला 3200 रुपये. रुपयाचो लिलाव झालो सगळ्या माशांचो. बरेचसे करली मासे, सुरमई मासे, बांगडे, जाय बांगडे असे आज बाजारात बघूक मिळतात. आज बऱ्याच दिवसांनी समुद्रातली मासेमारी झाली, त्यामुळे हे मासे आता आपल्या किनाऱ्याक आणि या लिलाव बाजारात बघूक मिळतात.
1000, 1000 रुपये, 1000, 1000, 1800 रुपये, 805, 810 रुपये, 815, 820, 825, 850, 855, 60 रुपये, 865, 70, 58, 965, 970, 975, 975, 980, 85, 1000, 1005, 1010 रुपये, 1015, 1020, 1025, 1030, 1050, 1055, 1060, 1065, 70, 75, 80, 85.
खाडीत मिळणारे हे मिक्स मासे वेगवेगळे चेरी आहेत. हे खाडीतले वेगवेगळे प्रकार आहेत, बोयटा आहेत, चेरी आहेत. आतापर्यंत 1000 रुपये त्याचो लिलाव झालेलो असा. समुद्री खेकडे म्हणजे समुद्री कुर्ले म्हणतो आपण, ते समुद्री कुर्ल्याची आजची ही 700 रुपयात टोपली असं. लिलाव बाजाराच्या बाजूकच किरकोळ माशांची विक्री होतात, त्याचप्रमाणे मासे कापून सुद्धा मिळतात. आता ह्यो आपण जातो तो असा मासळी जो किरकोळ विक्री बाजार, ह्या बाजारात सुद्धा भरपूर प्रमाणात मासे असतात, बारीक सारीक वगैरे. लिलाव बाजारात मासे घेऊन ते मग ह्या बाजारात विकूक बसतात आमच्या इथल्या ह्या माता भगिनी. असं हो सुंदर बाजार मालवणचा आपण लिलाव बाजार नेहमीच बघतो. बरेचसे वाटे असतात, बघूया आपण थोडंफार तरी जाणून घेऊया. अगदी प्रॉन्स, चिंगूळ म्हणतो आम्ही, व्हाईट प्रॉन्स, समुद्रातले हे प्रॉन्स असत. काय दर व्हाईट प्रॉन्स आज 600 रुपये किलोचा दर आहे. व्हाईट प्रॉन्स, त्याचप्रमाणे टायगर प्रॉन्स वगैरे आपण malvan बाजारात नेहमी बघतो, परंतु सध्या अजून मासेमारी तेवढी मोठ्या प्रमाणात चालू न झाल्यामुळे बऱ्यापैकी मासे कमी आहेत. तिसरे प्रॉन्स असे होलसेलमध्ये विक्री होतात या किरकोळ मासळी बाजारात.
तांबोशी हे मोठे मासे, बोई मासे, तांबोशी मासे, सुळे मासे. malvan समुद्रकिनारी मिळणारे हे मांडोळे आज 50 रुपये वाटो दादांनी लावले आणि दोन वाटे लावले मांडोळ्याचं. हे समुद्राच्या लाटेत मिळतात. त्याचप्रमाणे त्याच्या बाजू तिसरे असत. बांदोशी, शेतकी, जायबांगडे असे भरपूर प्रमाणात. ताईने खेकडे मस्त सोलल्याने. खेकडे साफ करण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत असतात. ताईने बघा हे खाडीतले खेकडे, खाडीतले ना, हे खाडीतले खेकडे होते का मस्तपैकी सोलल्याने. बऱ्याचशा खेकड्यांका लाख म्हणजे अंडी असतात आणि जेव्हा ही अशी लाख असतात खेकड्याक तेव्हा ते खेकडे चविष्ट असतात असं म्हणतात आणि भरलेले असतात. बरेचसे मासे आहेत, कोकरे, त्याच्यानंतर जायबांगडे, बांदोशी, लेपे. इकडे छानपैकी सुरमई कटिंग आहे. करलीची कटिंग विशिष्ट पद्धतीने होतं. करली कशी कापली जाते ते मी तुमका दाखवतो. आणि करली कापण्यामागे काय असतं की त्याच्यात काटे भरपूर असतात या माशामध्ये, पण ते जर त्याची कापणी व्यवस्थित झाली असत तर ते काटे खाताना आपल्याला तेवढे जाणवत नाही. ही अशा पद्धतीने करली कापली जातात. अशी जर कापली करली तर त्याचे काटे सरळ येतात बरोबर, त्यामुळे मग ते खाताना काटे लागत नाही अशी, त्यामुळे अशी कापणी योग्य असतात.
बस ना दोन बसतली ना 15.
पुढे आणखी बघूया आणखी खयचे खयचे मासे आहेत ते. सुळे मासे. ताईकडे खयचे मासे आहेत बघूया.
किती रुपयाचा?
ताई बिझी आहे, पण सुळे हत, सुरमई हत, शेतकी हत, कोकरे हत बघूया. आणि आता आपण साधारण दर जाणून घेऊया.
500 रुपये लावलं.
सुळ्याचो 500 रुपयाक वाटो हा, सुरमई असत. हे कोकरे कसे हत?
कोकरे 500 3, शतका 500
3, शेतका 500 4. मस्त मासे ताईकडे एकदम रापणीचे मासे आहेत वाटतं, माती लागलेली आहे का. असं हो किरकोळ मासे विक्रीचो बाजार लिलाव बाजाराच्या बाजूकच बसतो. नमस्कार, काय म्हणतास? बरे आहात मा? काय हे आहे ना गुंजला ना या?
हा, मोठा गुंजला.
किती किलोचा तरी दा?
3 किलोचा कसा किलो हा?
500 रुपये.
500 रुपये किलो. बांदोशी आहेत, तांबोशी आहेत ताईकडे. बांदोशी कशी आहेत आज?
तांदूळशे 600 रुपये किलो.
600 रुपये तांबोशाचं वाटप. या गुंजला एकदम भारी आहे, एवढा मोठा 3 किलोचा गुंजला आणि मस्त मोठा. चवीक ह्या भारी असतं एकदम, नाही चवीक चांगला असतं. शेंगटे, चेरी, बोय मासे असे सगळे मासे मिक्स असतात बाजारात आज. छान माशाचा बाजार एकदम कोकरे बिकरे आहेत. तांबोशे, बांदोशी, त्याचप्रमाणे शेतकी आणि बोय मासे असे भरपूर मासे या बाजारामध्ये आज होय. आज तिसऱ्याचा दर 200 रुपये शेर आहे. एक शेर आहे आणि हे 200 रुपये. मस्त मासे आहेत एकदम आज मालवणच्या बाजारात. आता खऱ्या अर्थाने मासे चांगल्या पद्धतीचे मासे येऊची सुरुवात झालेली असं. चला, आणखी पुढे बघूया. चला, असो आता आपण किरकोळ लिलाव बाजार बघितलो.
60 रुपये, 65.
बऱ्याच वेळान कापी मासो बाजारात इलो आणि त्याचो लिलाव चालू झालो. आतापर्यंत 1090 पर्यंत त्याचो लिलाव गेलेलो असा.
1105, 1110 रुपये, 1115, 20, 1125, 30, 1150, 55, 60, 1160, 65, 70, 75, 1180, 85.
काळुंद्री मासे एकदम ताजे, आत्ताच अगदी फ्रेश आहेत, एकदम ताजे.
साहेबीन माझ्या पावसात.
मासो समुद्रातलो एक सुंदर मासो, सोन्यासारखो दिसणारो मासो म्हणून नेहमीच तो आकर्षक ठरता.
535 रुपये झाले, 535, 535.
आणि मोठो सोनम आहे ह्यो. खूप कमी मिळतात समुद्रात, पण भारी असतात, चवीक पण बरोबर असतात.
535 रुपये, 540 रुपये, 545, 550, 555 रुपये, 555 रुपये, 560 रुपये, 562, 562 रुपये, 590 रुपये, 595 रुपये,
रांगोळी मासे त्याचा आतापर्यंत 595 रुपये लिलाव झालेला असा.
595 रुपये, 595 रुपये, 595 रुपये, 595 रुपये. सोनम 700 रुपये किलो. 595 रुपये.
सोनम 700 रुपये किलो हा. साधारण 1.5-2 किलोचा तरी सोनम आहे. मायबाप रसिक हो, कसं वाटलं हो मालवणचो मासळी लिलाव बाजार? या बाजारात करली, बांगडे, सुरमई, त्याचप्रमाणे कापी आणि बरेचसे खाडीतले मासे आपल्याला आज बघूक मिळाले. ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचाच चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.